Daily current affairs प्रश्न क्रमांक 1. नुकतेच प्रकाशित झालेले भारतरत्न भूपेन हजारिका हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अनुराधा शर्मा. प्रश्न 2. पंतप्रधान मोदी यांनी 16व्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन कोठे केले? योग्य उत्तर आहे कोलकाता या ठिकाणी. लक्षात घ्या, भारतीय सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल तयारीचा आढावा घेणे, धोरणात्मक आव्हाने आणि भविष्यातील संरक्षण नियोजन यावर या ठिकाणी चर्चा करणे याकरिता हे उद्घाटन करण्यात आलं आहे. प्रश्न 3. वयाच्या 96व्या वर्षी नुकतेच निधन झालेले शारदा हॉफमन कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, शास्त्रीय नृत्य. प्रश्न 4. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देऊ शकतात? तर हे जे कलम आहे ते आहे कलम 342. भारतीय संविधानाच्या कलम 342नुसार राष्ट्रपतींना राज्यपालांशी सल्लामसलत केल्यानंतर विशिष्ट राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या संबंधात अनुसूचित जमाती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जमाती किंवा आदिवासी समुदाय निर्दिष्ट करण्याचा अधिकार आहे. यानंतर प्रश्न 5. खालीलपैकी कोणता आता भारताच्या राष्ट्रीय क्रिकेट संघाचा मुख्य प्रायोजक आहे? तर तो आहे अपोलो टायर. यानंतर प्रश्न 6. अलीकडेच भारताने कोणत्या देशाने दिएगो गार्सिया जवळ उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन स्थापित केले आहे? तर भारत आणि मॉरिशस. लक्षात घ्या, उद्देश काय आहे? उपग्रह टेलिमेट्री आणि ट्रॅकिंग स्टेशनची स्थापना करणे. धोरणात्मक स्थान चागोस बेटामध्ये दिएगो गार्सियाजवळ. महत्त्व आहे हिंदी महासागरात चीनच्या उपस्थितीला विरोध करणे. यानंतर प्रश्न 7. भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्धाभ्यास 2025ची 21वी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अलास्का या ठिकाणी. पुढील प्रश्न, प्रश्न 8. संसदीय आणि कायदेविषयक समित्यांच्या राष्ट्रीय परिषदेत तिरुपती ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावाचा मुख्य उद्देश काय आहे? तर तो आहे ऑप्शन डी, महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाचा रोडमॅप. प्रश्न 9. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी कोणाची दुसऱ्यांदा संयुक्त राष्ट्र महिलांच्या कार्यकारी संचालकपदी पुनर्नियुक्ती केली? तर ती केली आहे डॉक्टर सीमा बाहोस यांची. प्रश्न 10. अलीकडेच नेपाळच्या पहिल्या महिला अटॉर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सविता भंडारी. हिमालयन राष्ट्राच्या अटॉर्नी जनरल म्हणून नियुक्त झालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. गृहमंत्री आहेत ओमप्रकाश अर्याल, अर्थमंत्री आहेत रामेश्वर प्रसाद खनाल आणि ऊर्जामंत्री आहेत कुलमन घिसिंग. पहिल्या महिला अटॉर्नी जनरल आहेत सविता भंडारी.
यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे उद्घाटन कोणाच्याद्वारे करण्यात आले होते? अमित शहा, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह की पियुष गोयल? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायचा आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला करंट अफेअर अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून हवे असेल तर हा QR code scan करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. Thank you.